तर नमस्कार ताईंनो, तुम्हाला पण जर काय असा प्रॉब्लेम येतो आहे जे की प्रधानमंत्री मातृवंदना योजना यामध्ये ताईंनो लॉग इन करताना तुम्हाला पण जर अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल, तुम्ही काय करू शकता या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे ताईंनो. कारण मा मलासुद्धा या प्रकारचा खूप प्रॉब्लेम येत आहे आणि मी याच्या रिलेटेड काय सोल्युशन केलेलं आहे चला तर तुम्हाला सांगतो. तर ताईंनो, सर्वप्रथम तर तुम्हाला काय करायचं, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून टाकायचे, कारण आपण अंगणवाडी रिलेटेड सर्व पोषण ट्रॅकरची माहिती देत असतो, अंगणवाडीची नवीन जी आर काही अपडेट आली त्याची माहिती देत असतो, काही नवीन वेबसाईट आली त्याची आपण माहिती तुम्हाला कळ कळवित असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून टाकायचे. तर ताईंनो, प्रधानमंत्री मात मंत्री मातृवंदना योजना या फॉर्ममध्ये फॉर्म भरताना बऱ्याचशा महिलांना हा प्रॉब्लेम येतो की त्यांचं जे काय I D log in झाल्यानंतर पुन्हा लॉ ऑलरेडी लॉग इन दाखवते. तुम्ही इथं I D आणि पासवर्ड टाकून हा कॅप्चा टाकून जरी लॉग इन केलं आणि इथं साइन अप केलं किंवा तुम्ही फोन स्विच ऑफ जरी केला, रिस्टार्ट जरी केला तरी तुम्हाला ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन इथं मिळत नाही. तर याचं जर तुम्हाला सांगायचं म्हणजे या ह्यासाठी तुम्हाला दहा मिनटं वेट क करावं लागतो काहींना, काही महिलांना वीस मिनटं वेट करावं लागतो आहे, तर काही महिलांना दोन घंटे वेट करावं लागते, काही महिलांना तीन घंटे वेट करावं लागते. तर काही महिलांना ताईंनो तुम्हाला या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढण्यासाठी तुम्हाला एकच पर्याय आहे ताईंनो की तुम्हाला लास्ट म्हणजे दोन ते तीन घंटे किंवा मग तुम्हाला बारा घंटे पण थांबावं लागू शकतं. तर ताईंनो यासाठी एकच करायचं तुम्हाला, तुम्हाला एक दिवस इथं स्टॉप करायचं, तुम्हाला एक दिवस काही करायचं नाही आहे, त्यावेळेस तुमचं लॉग इन होईल. आणि दुसऱ्या वेळेस लॉग इन घेताना एक काळजी घ्यायची की आपण काय करायचं लॉग इन करताना दुसऱ्या वेळेस, तर दुसऱ्या वेळेस लॉग इन करताना आपल्याला एकदा I D password log in केल्यानंतर फॉर्म भरूस तर बॅक बटन दाबायचं नाही आहे, नाहीतर तुमचं जर बॅक आलं तर तुम्ही पुन्हा ह्या प्रॉब्लेममध्ये अडकू शकता. आणि तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुमचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर खाली येऊन सॉल्व असं टाईप करा कमेंट बॉक्समध्ये. Thanks for the watching.